प्राईम मेंबर तुम्ही झालेलेच आहे, तर एक वस्तू तुम्हाला मी दाखवणार आहे शेळीपालनातली, जी की आहे तुमच्या शेळीपालनामध्ये रोग तपासण्यासाठी तुम्हाला उपयोग होणार आहे याचा. चला तर मग मित्रांनो, गोष्ट आहे ती थर्मामीटर. आता तुम्ही मेडिकलचे हे व्हिडिओज बघत आहे तर पार्ट वनमध्ये तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की मेडिकलमध्ये हे थर्मामीटर नावाची वस्तू तुमच्याकडे असली पाहिजे. का तर जर शेळी एखादी रुंगली, चरत नाही आहे, तिला काहीतरी लागलं आहे, डिलिव्हरी झाली आहे, शेळी खात नाही आहे, पित नाही आहे, तर सगळ्यात मेन आणि पहिलं कारण येतं ते म्हणजे तापीचं. जर जनावराला टेम्परेचर असेल तर त्यावेळेला बऱ्याच वेळेस काय होतं की शेळीला टेम्परेचर असतं, त्याच्यामुळं शेळी बिमार पडते. पण आपल्या शेळी पालकांच्या लक्षात येत नाही की बाबा हिला टेम्परेचर हे का टेम्परेचर कमी झालं आहे का, हे सारे प्रॉब्लेम असतात. तर मग याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही हे थर्मामीटर आणायचं आहे. ताप कशी चेक करायची याचा व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे चॅनलवर, तरीही तुम्हाला सांगतो. हे बघा, हे आहे फॅरनहाईटमध्ये याला करून घ्यायचं. याच्यात फॅरनहाईट आणि डिग्री सेल्सिअस असतं, तर फॅरनहाईट म्हणजे एफ. इथं जर तुम्हाला एफ दाखवलं तर समजून घ्यायचं ठीक आहे. आता याला लो करून घ्यायचं. हे बटन एकदा दाबलं का चालू होतं. हे बघा, बटन दाबल्यानंतर चालू होणार, आकडे दाखवणार. याला लोपर्यंत यायचं आणि शेळीच्या लेंडीच्या जागेवर तुम्हाला मागून सोडायचं आहे. त्याच्यानंतर मागून एकदा लेंडीच्या जागेवर टाकलं की ते जोपर्यंत वाजत नाही, आता याच्याकडे लक्ष द्या, हे तीस सेकंदामध्ये किंवा पंधरा सेकंदामध्ये जेव्हा तिचं फुल टेम्परेचर घेईल, ते फुल टेम्परेचर घेतल्यानंतर हे वाजायला लागतं. बघा तर मित्रांनो, आवाज तुम्ही ऐकला, असा आवाज येऊस्तोवर तिच्या ठेवायचं ते आणि मग टेम्परेचर घ्यायचं. जर शेळीला एकशे तीन पॉईंटच्या वरती जर टेम्परेचर असेल तर त्या शेळीला ताप आहे असं समजून घ्यायचं. एकशे तीन पॉईंटपासून ते एकशे चार साडेचारपर्यंत जर शेळीला ताप असेल तर तुम्ही साधी मेलोनेक्स प्लसची गोळी देऊन शेळीला क्लिअर करू शकता. जर लहान पिल्लू असेल तर लहान बाळाचं तापीचं औषध तुम्ही त्याला देऊ शकता. आणि जर एकशे पाचच्या वर टेम्परेचर असेल तर मेलोनेक्स प्लस नावाचं इंजेक्शन, जे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की इंजेक्शन ठेवाच, मेलोनेक्स प्लस नावाचं इंजेक्शन तुम्ही एका गाभण शेळीलासुद्धा देऊ शकता, खाली शेळीलासुद्धा देऊ शकता. तर हे मेलोनेक्स प्लस, कारण यानं काय होईल मग तिचे टेम्परेचर उतरून जाईल. त्याच्यासोबत कॅडिस्टिन सी पी एम द्यायचं आहे, ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे आपलं थर्मामीटर. तर हे थर्मामीटर तुम्ही ठेवायचंच आहे. यानं तुम्हाला प्रत्येक शेळीला नेमकं आजार काय झाला हे सगळ्यात पहिले तर टेम्परेचरवरून लक्षात येतं आणि टेम्परेचर लक्षात आलं की तुमचं सगळं काही व्यवस्थित होतं. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.